या समाजाचे त्यांनी चार जून ते सात जून दोन हजार तेवीस दरम्यान मराठवाड्यातल्या सा चार जिल्ह्यामध्ये या समाजाची इन कॅमेरा पाहणी केली आणि त्या दरम्यान बरेच पुरावे या समाजाचे राज्य मागासवर्गीय आयोगाला सापडले.
जरांगेंच्या भूमिकेबद्दल काय तुम्ही साशंकता आहे?
मनोज जरांगे पाटील हे आमचे मोठे बंधू आहेत आणि आत्तापर्यंत त्यांनी जे आंदोलन केले, खऱ्या अर्थानं मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी या शब्दाला जगद्गुरू संत तुकाराम महाराजाच्या नंतर वारकरी संप्रदायाने मराठवाड्यात आणि संपूर्ण देशात संत तुकाराम महाराजांची भूमिका मांडण्याचे काम केले. मात्र या देशाच्या बाहेरसुद्धा कुणबी हा जो शब्द आहे नेण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी केलं, त्यात अजिबात दुमत नाही. आम्ही त्या बाबतीत मनोज जरांगे पाटलाचे अभिनंदनच करणार आहे. परंतु मनोज जरांगे पाटलानं जे आंदोलन उभं केलं की मराठवाड्यातील कुणबी मराठ्यांना आरक्षण द्या, ही मागणी त्यांनी केली. नंतर या तिथल्या लाठीचार्जनंतर जी घटना घडली त्यानंतरच्या काळात हळूहळू मनोज जरांगे पाटलानं मराठवाड्यातल्या कुणबी मराठ्यांसाठी आरक्षण मागण्याचा तो प्रश्न सोडून दिला. त्यानंतर त्यांनी हळूहळू आपली भूमिका बदलत गेले. त्यानंतर त्यांनी Maharashtra तल्या सकळ मराठ्यांना आरक्षण द्या ही भूमिका मांडली. परत त्यांनी काय केलं किंवा नंतर हळूहळू सगळे सोयरे हा शब्द आणला. याचा अर्थ असा आहे की मनोज जरांगे पाटलांना या आंदोलनाच्या माध्यमातून हा समझोता होऊ द्यायचा नाही की काय, अशी शंका जनतेच्या मनात निर्माण झालेली आहे. कारण तुम्ही ज्या कुणबीच्या आरक्षणावर मराठवाड्यात आंदोलन उभं केलं तो मराठवाडाच तुम्ही वाऱ्यावर सोडून दिला आहे. मराठवाड्यातल्या जनतेला अपेक्षा होती की हा शेतकऱ्याचा मुलगा आपल्याला कुणबीचं आरक्षण मिळवून देईल, मात्र मनोज जरांगे पाटलानं मराठवाड्याचा कुणबीचा आरक्षणाचा प्रश्न का सोडला हा आमचा प्रश्न आहे.
ऑलरेडी कुणबी दाखले आहेत ना.
कुणबी दाखले आमच्याकडं विदर्भात आहेत, मात्र मराठवाड्यामध्ये जी मंडळी समजा विदर्भातून समजा सून करून आणली तर त्यांच्याकडे कुणबीचे दाखले आहेत, मात्र मूळ जे मराठवाड्यामध्ये आहे तर त्यांना शासनाच्या कडून कुठलेही कुणबीचे दाखले मराठवाड्यात आठही जिल्ह्यामध्ये मिळत नाहीत.
म्हणजे मनोज जरांगे यांनी सगळे सोयरे हा विषय सोडला असं म्हणणं आहे तुमचं.
सगळे सोयरे हा शब्द यामुळं त्यांनी म्हणजे त्यात घातला आहे की मला एक सांगा, समजा मी कारखान्याचा चेअरमन आहे, आमदार आहे, खासदार आहे मराठा समाजाचा, हे कारखान्यामध्ये कामगार आहेत, ऊसतोड कामगार आहे, हे कारखान्यामध्ये स्वत्र्या वाळवतात किंवा ते कारखान्याचे छोटे मोठे काम करणारे कामगार आहेत, मजूर आहे.
हा.
आरक्षण कारखान्याच्या चेअरमनला पाहिजे का ऊसतोड कामगाराला पाहिजे?
जर तुम्हाला गरीब लेकरांना तुम्ही म्हणता नेहमी नेहमी आमच्या गरीब लेकराचं काय, आमच्या लेकराबाळाचं काय, अरे बाबा गरीब लेकराची तुला जर काळजी असती तर सरसकट हा शब्द घातला कशाला? कारण सरसकट शब्द घातल्यामुळे गरीब मराठ्याचं नुकसान त्यात होणार आहे आणि श्रीमंत मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही, त्यांना देऊ नका असं आमचं म्हणणं नाही. मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे ही भूमिका आमचीसुद्धा आहे. ज्या पद्धतीनं Maharashtra चे जाणते राजे शरद पवार साहेबांनी सांगितलं की कुणबीच्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्या, या राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं की ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्या. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब आले, त्यांनी या आंदोलनस्थळी भेट दिली, त्यांनी सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्या. या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं की ओबीसी हा आमचा डी एन ए आहे आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्या. ही सगळी मंडळी ह्या सगळ्या गोष्टी सांगत असताना त्यात पर्याय का काढत नाही? आणि हीच भूमिका कुणबी सेनेची आहे की बाबा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाज जरूर आरक्षण दिलं पाहिजे. मात्र सकळ Maharashtra तल्या मराठ्यांच्या अगोदर खरा प कुणबीचा प्रश्न हा मराठवाड्यातला सुटला पाहिजे, कारण मराठवाडा हा खऱ्या अर्थानं त्या आरक्षणात पात्र आहे. मराठवाड्याकडे निजामकालीन कुणबी नोंदी आहेत. मराठवाड्यातल्या कुणबी समाजाकडं, मराठा समाजाकडं त्याच्या खसरा पाणीवर नोंद आहे, त्यांच्या टी सीवरती नोंद आहे, त्यांच्या निर्गम उतार्यावरती नोंद आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये मशानभूमीच्या नोंदी आहेत, पोलीस स्टेशनला नोंदी आहेत. त्याच्यानंतर जे कोतवाली बुक असतं, पोलीस ते पोलीस डायरी, त्याच्यानंतर महसुली नोंदी आहेत. इतके सगळे पुरावे असतानासुद्धा मराठवाड्यातील कुणबी मराठा व मराठा या समाजाला कुणबीचं आरक्षण का मिळत नाही हा खरा प्रश्न आहे.
आता मराठवाड्यामध्ये ज्या प्रमाणात त्या नोंदी अ, न- भेटायला पाहिजे होत्या त्या संख्या भेटली नाही, असं कमी संख्या दिसते, याबाबत काय मत आहे?
कमी संख्या दिसण्याचं कारण असं आहे की ज्या ज्या वेळेस शिंदे समिती मराठवाड्यामध्ये आली, राज्य मागासवर्गीयचे तीन दौरे, त्या दौऱ्यात मी स्वतः होतो. राज्य मागासवर्गीय आयोगाने ज्यावेळेस मराठवाड्यातल्या चार जिल्ह्यात दौरे केले त्याच वेळेस मोठ्या प्रमाणात हे सगळे पुरावे सापडलेले होते. मुळात जे विदर्भातून जे मराठवाड्यामध्ये स्थानिक नोकरीच्या निमित्तानं म्हणा, उद्योगधंद्याच्या निमित्ताने म्हणा, जो कुणबी समाज आलेला आहे, काही कोकणातून आलेला आहे, काही नगर जिल्ह्यातून आलेला आहे, काही पश्चिम Maharashtra तून आलेला आहे, ह्या ज्या नोंदी सापडल्यात ह्या एकंदरीत आकडा जास्त आहे. मात्र मूळ मराठवाड्यामध्ये कुणबीचं आरक्षणच नाही, त्याच्यामुळे ह्या नोंदी जास्त सापडल्या नाहीत.
पण शासनाने आवाहन केलं होतं ना की जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कक्ष स्थापन केलाय, तुम्ही या आणि तुमच्या नोंदी द्या, तेव्हा तुमची लोक का जाऊन नोंदी
मुळात त्या नोंदी सर्वसामान्य जनतेच्या जे दिलेल्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात नाहीत. आमच्याकडं ज्या नोंदी आहेत ह्या निजामकालीन ज्या नोंदी आहेत त्या खूप कमी, म्हणजे त्या काळात अडाणी अज्ञानीपणा असल्यामुळे म्हणा किंवा त्या काळामध्ये त्याचं एवढं ज्ञान नसल्यामुळे मराठवाड्यामध्ये कुणबी हे नोंद जास्त प्रमाणात मराठा समाजाने किंवा कुणबी समाजाने करून घेतलेली नाही, त्यामुळे जास्त नोंदी मराठवाड्यामध्ये नाही.
नाही, पण पुरावे मागितले ना त्यांनी, काही एक पुरावा द्या आम्ही करू असं बोलले होते ना मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब मराठवाड्यातल्या कुणबी मराठा व मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या अनुषंगाने हे सकारात्मक होते. कारण मुख्यमंत्र्याकडं ज्या जो काही अहवाल गेला त्या अहवालामध्ये निजामकालीन कुणबी नोंदी, त्याबरोबर ज्या काही विद्यार्थ्यांचे टी सी असतील, निर्गम उतारे असतील, मराठा समाजाच्या आणि कुणबी समाजाच्या ज्या काही स्मशानभूमी असतील याच्या नोंदीच्या आधारे आणि कालेलकर आयोग, बापट आयोग आणि खत्री आयोग यांनी केलेल्या शिफारशीच्या आधारे Maharashtra मध्ये जेवढे मराठा समाजाचे मुख्यमंत्री झाले त्यांनी इतकं झुकतं माप कधी मराठा समाजाला दिलं नाही. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मनोज जरांगे पाटलांना या बाबतीत त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या. मात्र मराठवाड्यासाठी ते आरक्षण देण्यास सकारात्मक असतानासुद्धा जरांगे पाटलांनी या आंदोलनावर किंवा या मराठा आरक्षणाच्या भूमिकेवर म्हणावं तेवढं हा प्रश्न ताणून धरला नाही किंवा तो का सोडला हाच आमचा प्रश्न खऱ्या अर्थानं आहे. काय म्हणले?
सरकार झोपेचं सोंग घेतंय का?
सरकारची भूमिका मी आपल्यासमोर स्पष्टपणे मांडणार आहे. कारण ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील लोकशाही पद्धतीने सनदशीर मार्गाने हे आंदोलन करत होते, यापूर्वी करत होते आणि आंतरवाली सराटी येथील जी दुर्घटना झाली, जे लाठीचार्ज झाला, त्यामध्ये जे राजकीय स्थित्यंतरण झाली त्यात प्रामुख्याने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आणि आत्ताचे जे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा पक्ष, पन्नास आमदार एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत गेले आणि हे आमदार ज्यावेळेस ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेस उद्घाटनाच्या निमित्तानं, प्रचाराच्या निमित्तानं जाऊ लागले त्यावेळेस गाव पातळीवरती यांच्यावर खोके घेतले, हे बोके आले असे मोठमोठे आरोप होऊ लागले आणि ही संधी नामी संधी या सरकारला मिळाली. त्याचबरोबर अजितदादा पवार आणि शरद पवार यांच्याही पक्षाची विभागणी झाली आणि म्हणून या सगळ्या आपल्या झालेल्या ज्या काही चुका असतील त्याला असं म्हणता येईल आपण, किंवा आपल्यावर जे आरोप होत आहेत ये हे आरोप दाबले गेले पाहिजे की या भूमिकेतून त्यांनी अप्रत्यक्षरित्या या मराठा आंदोलनाच्या माध्यमातून राज्य शा सरकारने या आंदोलनाला इतकी हवा दिली इतकी हवा दिली की त्या आंदोलनाला त्यांना खूप मोठं केलं त्यांनी. मात्र प्रत्यक्षात आरक्षणाच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्षात समाजाला न्याय देण्याच्या भूमिकेतून आजही मराठा समाजाच्या हातात काही पडलेलं नाही.
जरांगे पाटील उमेदवार उभा करतायत, काय म्हणणं आहे?
आत्ता काल परवा जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये असं कळालं की बाबा उमेदवार उभे करायचे की नाही हे समाजानं ठरवायचं आहे. त्यानंतर बऱ्याच जमा झालेल्या उपस्थित समाज बांधवामधून ज्या काही सूचना आल्या त्यात त्यांनी असं ठरवलं की फक्त आपण एका जिल्ह्यामध्ये एक उमेदवार किंवा एका मतदारसंघात एकाच एक उमेदवार असा निर्णय त्यांनी घेतला आहे.
ठीक आहे.
तो वापर केला का मराठ्यांचा, कुणबी मराठ्यांचा मराठवाड्यातल्या?
मराठवाड्यातल्या वायंदेशी कुणबी समाजाचा वापर झाला आहे, कारण या समाजाचे जे डॉक्युमेंट आमदार राजेश टोपे यांनी घेतले विधानसभेत याच कागदपत्रे आधारे ही सगळी भूमिका मांडली. कुणबीला आरक्षण देण्याची भूमिका सोडून त्यांनी सकळ मराठा समाजाला आरक्षण द्या अशी भूमिका मांडली. मराठा समाजाला आरक्षण देण्याविषयी आमचा कुठेही विरोध नाही, शंभर टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. मात्र तुम्ही कागदपत्र वायंदेशी कुणबी समाजाचे घेतले आणि मागणी सकळ मराठा समाजाची केली. आणि हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना आता सर्व जनतेला माहीत झाली की मराठा हा ओपन कॅटेगरीमध्ये येतो, कुणबी हा इतर मागासवर्गीय होतो. त्यामुळे हायकोर्ट सुप्रीम कोर्टाने हे सांगितले कुणबी आणि मराठा हे एक होऊ शकत नाही. तरीसुद्धा या आमदारानं विधानसभेमध्ये सांगितले की मराठा आणि कुणबी एकच आहे. म्हणजे Maharashtra मध्ये खरे भांडण लावण्याचा किंवा गावागावात जातीवाद निर्माण करण्याचं जर कोणी त्याचं हे असेल तर मी छाती ठोकपणे सांगतो की त्याला कारणीभूत आमदार राजेश टोपे आहेत.
तुमच्या जिल्ह्याचे खासदार तुमच्या जिल्ह्याचे खासदार आणि केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्यासोबत या विषयावर काही चर्चा झाली का तुमची यापूर्वी?
ज्यावेळेस आम्ही रावसाहेब दानवे यांच्याकडे हे निवेदन घेऊन गेलो होतो त्यावेळेस त्यांनी स्पष्ट सांगितलं की असा कुठलाही जातीवाद तुम्ही करू नका, मराठवाड्यात कुठेही कुणबी नाहीत. आणि त्यांच्याच मतदारसंघामध्ये नंतर हळूहळू हे पुरावे सापडू लागले.
आता या निवडणुकीत काय तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार वगैरे टाकणार का?
आता आता समाज बांधवांच्या मीटिंग घेऊन त्यांच्यावर हा विषय आम्ही चर्चा करून ठरवू.
कारण ते तुमच्याच मतदारसंघातले उमेदवार आहे, विद्यमान उमेदवार त्यांना डिक्लेअर पण झाले.
नक्की आम्ही त्याच्यावर चर्चा करू आणि निर्णय घेऊ.
मराठा आरक्षणाची धार मनोज जरांगे पाटील यांच्या दुटप्पी भूमिकेमुळे कमी झाली असं वाटतं का?
मराठा आरक्षणाची धार कमी झाली म्हणण्यापेक्षा मनोज जरांगे पाटील यांना कदाचित कळाला असेल, न कळाला असेल, परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागून जो छुपा अजेंडा जनतेसमोर ठेवला जातो त्यामुळे आज मराठा समाज हळूहळू या मोर्चातून कमी कमी होत जात आहे. आपण
मुख्यमंत्री होते, सर्व काही सर्व काही अधिकार तुम्हाला होते. आतापर्यंत तुम्ही हे आंदोलन केलेलं नाही. मराठ्यांचं मुख्यमंत्री नाही आज किंवा मधल्या काळात जी होते, मग आज तुम्हाला आंदोलनाची गरज का पडली? हे सत्तांतराचं आंदोलन आहे का समाजासाठी आंदोलन आहे?
मुळात मराठवाड्यामध्ये दोन मतप्रवाह आहे, एक प्रस्थापित मराठा समाजाचं आरक्षण आणि एक विस्थापित मराठा समाजाचं आरक्षण. जे विस्थापित मराठा समाज आहे त्यात वंचित उपेक्षित जो समाज आहे त्यात वायदेशी कुणबी, शाळू कुणबी, अकरमाशी कुणबी हे कुणबीच्या उपजाती आहेत आणि सकळ मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही एक मागणी आहे. आणि ती मागणी आणि ही मध्ये ज्यावेळेस जरांगे पाटलानं संयुक्तिकरित्या अशी मागणी लावून धरली की मराठवाड्यातील कुणबी आणि मराठा यांना आरक्षण द्या, म्हणून या आंदोलनाला जास्त प्रतिसाद मिळत गेला. आणि ज्यावेळेस त्यांनी मराठवाड्यातल्या कुणबी किंवा मराठा आरक्षणाची भूमिका सोडली त्यानंतर या आंदोलनाची धार हळूहळू कमी होत गेली.
पन्नास टक्के आमदार आहे, या आमदारांचं काय करणार तुम्ही?
पन्नास टक्के आमदार हे प्रस्थापित समाजाचे आहे.
मग त्यांना तरतूद करणार का?
आम आमची मागणी आम्ही विस्थापित म्हणून मागणी करतोय. कुणबी सेना ही विस्थापित समाजाची भूमिका मांडते.
विद्यमान पन्नास टक्के आमदारांच्या विरोधात मतदान करणार का आपला समाज?
वायंदेशी कुणबी समा वायंदेशी कुणबी समाजाचा मराठवाड्यात एकही आमदार नाही, एकही खासदार नाही, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष पण नाही. आणि म्हणूनच आम्ही म्हणतो की आम्हाला कुणबीचं आरक्षण द्या.
अ, घेऊया. अ, सर, अ, एकूणच तुमच्या परिपत्रकामध्ये काही दोन महत्वाचे मुद्दे पाहायला मिळतात. एक तर जरांगे पाटील यांची भूमिका आणि दुसरीकडे अ, राजेश टोपे यांच्यावर बाबत असणारे तुमचे आरोप. मुळातच या दोघांवरती आरोप करण्यामागचं मुख्य उद्देश काय, किंवा अशी काय परिस्थिती निर्माण झाली की आज कुणबी सेनेला आपली भूमिका स्पष्ट करावी लागते?
मराठवाडा हा साधू संतांची भूमी आहे. या मराठवाड्यामध्ये संत जनाबाई, संत माऊली ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज, संत एकनाथ महाराज, संत दासोपंत अशी या संत परंपरांची या मराठवाड्याला वारसा आहे. आणि या मराठवाड्यामध्ये स्वातंत्र्यपूर्वी, भारत देश स्वातंत्र्य होण्यापूर्वी मराठवाडा हा आंध्र प्रदेशमध्ये म्हणजे निजाम स्टेटमध्ये असल्याकारणाने मराठवाड्यामध्ये मुस्लिम राजवट, एक जुलमी राजवटीमध्ये मराठवाडा रा राहत होता. त्या अन्याय अत्याचाराचे चटके मराठवाड्यातील जनता भोगत होती. अशा परिस्थितीमध्ये मराठवाड्यामध्ये संयुक्त Maharashtra च्या चळवळीनंतर एक मे एकोणीसशे साठच्या पूर्वीचा मराठवाडा आणि एक मे एकोणीसशे साठच्या नंतरचा मराठवाडा, त्या मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यामध्ये कुणबीच्या नोंदी असतानासुद्धा तत्कालीन राज्यकर्त्यांनी मराठवाड्यातील कुणबी समाजाला न्याय मिळवून दिलेला नाही. कारण जसं विदर्भातील जनतेने नागपूर करार करून घेतला, मात्र मराठवाडा हा संयुक्त Maharashtra मध्ये विलीन होत असताना कुठलाही करार केला नाही किंवा कुठल्याही करारावर मराठवाडा विलीन झाला नाही. मात्र मराठवाड्यातील जनतेला पूर्वी निजाम स्टेटमध्ये ओबीसीचं आरक्षण ऑलरेडी होतं. ओबीसीचं आरक्षण असतानासुद्धा मराठवाड्यातल्या आणि Maharashtra तल्या प्रस्थापित पुढाऱ्यांनी हे आरक्षण टिकवलं नाही. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की बाबा या कुणबी आरक्षण न मिळण्याच्या पाठीमागे हे रा राज्यकर्ते जबाबदार आहेत. त्यानंतर छत्रपती विखे फाउंडेशनच्या माध्यमातून आणि कुणबी सेनेच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी राज्य सरकारकडे आणि राज्य मागासवर्गीय आयोगाकडे मराठवाड्यातील वायंदेशी कुणबी, शाळू कुणबी व अकरमाशी कुणबी या कुणबी समाजाला आरक्षण मिळावं म्हणून सतत मागणी करत गेलो. आणि ह्या अनुषंगाने राज्य मागासवर्गीय आयोगाने या संघटनेच्या मागणीची दखल घेऊन चार जून दोन हजार तेवीस ते सात जून दोन हजार तेवीस या दरम्यान मराठवाड्यातल्या चार जिल्ह्यात दौरे केले. त्यानंतर दहा सप्टेंबर दोन हजार तेवीस ते बारा सप्टेंबर दोन हजार तेवीस या
सर, माझा मुख्य प्रश्न हाच आहे की तुम्ही आरोप मनोज जरांगे पाटलांवरती आणि राजेश टोपे यांच्यावरती करत आहात, तर याचा मागचं नेमकं कारण काय? काय नेमकी अशी परिस्थिती उद्भवली आहे की ज्यामुळे आता तुम्हाला तुमची भूमिका मांड
प्रश्नाच्या अनुषंगाने मी तेच सांगत होतो की राज्य मागासवर्गीय आयोगाचे पूर्ण संचिका जी महत्त्वाची पुरावे आमदार राजेश टोपे यांच्याकडे आमच्या समाज बांधवांनी यासाठी दिले होते की राजेश टोपे यांनी विधानसभेमध्ये वायंदेशी कुणबी समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी ही भूमिका मांडावी. मात्र त्यांनी ही भूमिका न मांडता हे कागदपत्र घेऊन आमदार राजेश टोपे यांनी सकळ मराठा समाजाची भूमिका मांडली. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आमचाही पाठिंबा आहे. मात्र कागदपत्र तुम्ही वायंदेशी कुणबी समाजाचे घेऊन वायंदेशी कुणबी समाजाच्या पाठीर खंजीर खुपसण्याचं काम आमदार राजेश टोपे यांनी केलेलं आहे.